मुंबई गोवा महामार्गावरील कशेरी घाटातील बोगद्याला अनेक ठिकाणी आतून गळती लागलेली आहे. बोगद्यातून प्रवास करताना पावसाचा चांगलाच अनुभव पाहायला मिळतोय. सिमेंटच्या फेसिंगमधून पाण्याचे फवारे नागरिकांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये आता नाराजीचा सूर उमटू लागलाय. तसंच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार संजय कदम यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
मुंबई गोवा मार्गावरील कशेडी बोगदा या बोगद्याच्या कामाच्या बाबतचं वरिष्ठ अधिकारी पाहणी केले असता जवळजवळ 6 ते 7 ठिकाणी त्या बोगद्याच्या गळती लागल्याचं त्यांच्या निदर्शन झालं आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी सांगितलं, एवढी गळती लागायचं कारण काय, बोगद्याचं काम काय बरोबर झालं नाही की काय? आणि म्हणून याच्याबाबतच्या अधिकाऱ्यांची झाली चर्चा आणि एकंदरीत परिस्थिती पाहिली असेल त्या ठिकाणी बोगद्याची होत असली गळती आणि म्हणून नागरिकांच्या मनामध्ये, प्रवाशांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे. एका बाजूला कशेडी घाटामध्ये वाढते अपघात, वाढत्या अपघातामध्ये नागरिकांचे जाणाऱ्या जीव आणि ह्याच्यामुळे बोगद्यामुळे लोकांना वाटत होतं की आपला मार्ग सुकर होईल, परंतु बोगद्यामध्येच आता अशी गळती झाली नाही. बोगद्यामध्ये जर उद्या का एखादा अपघात झाला तर फार मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि म्हणून हे बोगद्याच्या कामाच्या बाबतची चौकशी वरिष्ठ स्तरावरून त्या ठिकाणी झाली पाहिजे.
Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.